श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये आज वंचित बहुजन आघाडी प्रणित वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन लातूरच्या वतीने आज जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, आशफाक कॉलनी, सम्राट अशोक नगर या मळवटी रोड परिसरातील नागरिकांच्या नागरिक सुविधा या सर्व समस्यावरती आज जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यात आलं. लोकांना अक्षरशः चालण्यासाठी रोड नाही, सांडपाणी सांडवण्यासाठी नाली नाही, नाली नसताना पाऊस पडला की पावसाचं पाणी घरात, रोगराई एवढी पसरली आहे की आत अक्षरशः डेंग्यूची एवढी महामारी सुरू झालेली आहे. तरी नगरपालिका असेल, महापालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल, इथलं कुठलंही प्रशासन या लोकांना न्याय देण्यासाठी पुढे येत नाही. टॅक्स वसुलीसाठी एक नंबरवरती पुढे येणार, वसुली करणार, पण यांना नागरिक सुविधा अद्यापही मिळाली नाहीत, ना प्रशासनाकडून, ना इथल्या आमदार खासदार, नामधारी लोकांकडून. फक्त यांचं मतदान घ्यायचं आणि आपलं मतदान घेऊन राज्य करायचं. इथल्या आमदाराला काही या लोकांची आवश्यकता नाही, ना यांच्या कुठल्या नागरिक सुविधांची काळजी नाही. सर्व माझा या नागरिकांच्या सर्वांच्या सहमतानं या आमदारावरती, या इथल्या प्रशासनावरती जाहीर निषेध आपल्या माध्यमातून नोंदवतो. जोपर्यंत या नागरिकांना नागरिक सुविधा मिळणार नाहीत तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी, कामगार आघाडी या सर्व नागरिकांच्या सोबत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखीन तीव्र आंदोलन आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
आज आपण पाहत आहेत लातूरमध्ये पावसाच्या प्रभावामुळे प्रत्येक प्रभागामध्ये पाण्यामुळे रस्ते, नाल्या तुडुंब भरून वाहत आहेत आणि त्यामुळे रोगराई पसरायचे प्रमाण जे आहे ते खूप प्रमाणात वाढत आहे. अशफाक कॉलनी आणि आंबेडकर कॉलनी या ठिकाणातून आम्ही सर्व महिला मिळून आलेले आहोत. वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन दिलेलं आहे. मूलभूत गरजा आपल्यासाठी कोणत्या आहेत तर स्वच्छता हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ही स्वच्छता महानगरपालिका असो किंवा जिल्हा जिल्हा परिषद असो, हे दोन्ही का कामं कार्यरत करत नाही आहेत. घंटागाडीचा विषय असो किंवा नाल्या साफ करण्याचा विषय असो, साधं या अशफाक कॉलनीमध्ये नाल्या तर सोडा, रस्तासुद्धा नाही आहे चांगला. थोडा चिखल झाला की डायरेक्ट घरामध्ये पाणी जातं आणि त्यामुळे आळ्यांचं प्रमाण आणि डासांचं प्रमाण खूप प्रमाणात वाढलेलं आहे. याच्याकडे महानगरपालिकेचं दुर्लक्ष आहे म्हणून आम्ही सगळ्यांनी आज निवेदन दिलेलं आहे. आणि जर नाही या निवेदनावर विचार केला तर नक्कीच आम्ही सर्व महिला घेऊन आणि माथाडी संघ का कामगार संघटनेच्या वतीने सुद्धा आम्ही सगळेजण आंदोलन करणार आहोत.
अगर हमारी जो जो भी हमारी समस्या है, रोड, नाली और पानी और जो लाइट वगैरह का है और आंगनबाड़ी है और इसमें आ, तो अगर हमारी समस्या पूरी नहीं हुई आ, उन्हों तो हम जो है सो रास्ते पे उतरने का काम करेंगे।